वन साईड नाही बी आहे तुम्हाला काय करायचं एकच काय येत पोली बघतो तुम्ही हे पली उगाच काय मी बघत तुम्ही फक्त मला मला सांगा ऐका ऐका माझ्याशी बोला तुम्ही तुम्ही फक्त मला दोन दोन किलोमीटर आलीकडे सांगा एकच कशाकडे आलीकडे येत नाही मी बघत पण दोन किलोमीटर आली तुम्ही अचानक म्हणजे अवला लावले का बाबा तुम्ही झाला सांगा तो, तो रोड जर जरी चुकीचा असेल मला एकदम चांगला रोड त्याला अडचणच नाही पण जाऊ दे ना आम्हाला काय आम्हाला आडवायचा का हा आडवायला असेल तर मग तुमच्याशी त्यांना फटका केला

जाऊ द्या हा चला माझ्या जाऊ द्या आपल्या दोघात बोलणं झालं एका आम्हाला पुरावा ना अलीकडे काढतो एका आम्हाला काय त्रास नाही होऊन देत कोणाचा मी स्वतः खाली उतरवतो नाही त्यांनी खोटं करायला नाही पाहिजे माझा का रोज नाही ते का दुश्मन थोडेच माझे त्यांनी ते उलट केलं विनाकारण कोर्टाचं नाव खाली मायकून से घेतली घेतलेली काय होईल मी तरी आता मॅरेज जाणार आहे काय होणार मी तरी जाणार आहे का हायकोर्टच्या ऑर्डरमध्ये काहीच नाही हायकोर्टची जे ऑर्डर आहे नसलं बी तरी कोर्टाचा सन्मान करायला पाहिजे म्हणून मी सही केली आणि त्याच्यात दोन कागद होते आणि मी झोपीत होतो मी मराठीत असून नाही वाचला मी त्यांचा विस वाटत ते म्हणजे आमचा विस वाटवा आम्ही म्हणजे सही करायची कोर्टात विषय अरे म्हणलं करून टाका हे बी म्हणले मला करा मी करून टाकली हायकोर्टच्या ऑर्डर मध्ये काहीच नाही आपल्याला नाही नाही दोन म्हणलो होतो मी तुम्हाला येणे दोन आणल्या तुम्ही करून टाका काय होत कुठेच ऑर्डर मग मी वाचलं नाही मी डायरेक्ट सेल गेलो मग घरी आलो मी त्याचं पण तुम्हाला विचारायला लागले तुम्हाला परवानगी नाही आमक नाही म्हणलं कस काय परवानगीच नाही कोर्टाचा विषय आणि डीसी पी साहेब ती झाले बोलले तुम्ही म्हणून आझाद मैदानाला आणि तिथं व्यासपीठ लावायला फक्त एक बाजू दिली एवढंच केलं त्यांनी एक बाजू दिली म्हणलं बाजू असू काय असू असं हो सर आमची विनंती मान्य करा कधी विनंती नाही तुम्हाला आमची विनंती आहे आम्ही सतत इकडे आलो एक रस्ता द्या पलीकडे जर वाहन गेलं ना चांगला रस्ता यांना जर पली गेलं तर मी बघतो पण अलीकडची बाजू

तुमचा आपण आपण ह्या रस्त्यालाच कंटिन्यू आहे त्याच्यामुळे काय रोड

त्यांना साहेबा आपल्या जे आपण त्यांचे त्यांना विनंती करून सगळे सगळेजण एक बाजू आम्हाला द्या बाबा आम्ही तुमच्या नाहीत का तुमच्याच येत ना उद्या सगळ्याच्याच लेकर कल्याण होणार याच्यात माझा काही स्वार्थ नाही याच्यात कारण सगळ्याचे लेकरच उद्या कल्याण होणार आहे श्रीमंत मराठा असून येत बारीक असून येतं पुण्या असून पण हे आम्ही जे म्हणतो ना की एक द्या तुम्हाला अडचणी येऊ देत नाही पलीकडून जाऊन देत नाही ना आता आमचं आहे ना हे काय प्रेस आता सांगा आली मी लगेच हा नाही दोन पैकी म्हणलं असत पण मला इकडे रस्ते हे नाही त्यामुळे प्रॉब्लेम मग हे लोकांच्या बाका ते तुमच्या लोकांच्या बाखर काय लोकांच्या नवी मुंबई पोलीस चाललं म्हणजे दाखल झालेले आहे व दरंगी त्यांच्या धरंगीने देखील त्यांच्या सोबत संवाद साधलेला आहे आपण पाटलांकडून समजून घेऊया काय नाही ते मार्ग आहे त्या समान आहे एक आम्हाला एक ते इकडे रस्ते माहित नाही एक तात आहे का एक इकडे मार्ग माहित नाही आम्हाला मला ये दरा बर ले जड इकडे एक तर मार्ग माहित नाही का आम्हाला मार्ग मार्ग माहित नाही ना आम्हाला त्यांचं म्हणणं आहे तिकडून कोणचा मोठा आहे आणि ते आमच्या इकडच्या लोकांचं म्हणणं आहे की एक रस्ता द्या आमचं म्हणणं आहे मग एक आम्ही मोकळा करतो पलीकडचा कर एका बाजून जातो आम्ही असं आमचं म्हणणं आहे पण पोलिसांनी मार्ग बदलण्यासाठी सांगितलं एवढ्या शिस्तीने आपण सगळं चालतोय अलीकडचा रस्ता तुम्ही असंही खुला ठेवलेला आहे तरी देखील का सारखं सारखं तुम्हाला रस्ते बदलायला लावले ला जात काय माहित वा काय त्यांचं एक आम्हाला रस्ता माहित नाही आमच्या तिकडे म्हणायला पाहिजे हे रस्त्याने जा मग आम्हाला माहिती नाही इकडे रस्ते कोणत्या पांढीना कोण घुसत आहे जायचं कुठे तुम्हाला नक्की आता वाशी वाशीचं मुक्काम आहे ना रात्री वाशी मुक्काम करणार आणि मग ते ते आता दिला काय नाही दिला काय ना मला रस्ते माहित नाही इकडून जवळ हो। मी हा मनात बसलोय आणि ते लांब असू शकत माहित नाही ना त्यामुळे स्थानिकवर जबाबदारी सोपी आता स्थानिक जे आयोजक आहेत त्यांना सांगितलं तुम्ही ते बसून बोलतात की मार्गात बदल करा तिथे कोणतं तरी हॉस्पिटल होणार आहोत नाही कोणाची मग नाही नाही ती एका चीज होता कोर्टाची म्हणून काय सही नाही लिखाण त्यांनी माझ्या नाही नाही प्रजासत्ताक दिन हा आमच्या प्राणापेक्षा मोठा आहे सनी हा ते काय हे नाही विषय तो एकदम आणि सुद्धा तो साजरा करणार आहेत ते अशी आंदोलनाशी जोडणार नाही करायचं ना आपल्याला फक्त यांचं म्हणणं होतं बांधवांचं पोलीस बांधवांचं रूट तिथं हॉस्पिटल रास राऊंड आता आमच्या तिकडे असत म्हणलो असतो ते जर लई असलं तर लय रातभर इकडे जागा बसायचं आम्हाला जागा लागायचं म्हणून त्यात स्थानिक बसा पोलिस आणि स्थानिक आयोजक पोलीस बनवून ते बसते कोणत्या आम्हाला कुठे जायचंय वाशीला मग कुंकड का नाही ना आणि वाशी उद्या कुठं आज आझाद मैदानला मग कुंकड तिकडून जाऊ नाही तू इकडून जाऊ पण आझाद मैदानला जाऊ तुम्हाला नाही नाही ला मी आमचा लागला होता त्या मोगाच्या पोलिसाला फोन करत होतो मी होत झोपीत उठलो आंघोळ केली आणि ते म्हणलं कोर्टाचं हे काही नाही कोर्टात नाव काढक मी कोर्टात सन्मान करतो म्हणलं मग सही करणं गरजेचं कारण आमच्या बी कोर्टात जाणार आहेत ना कारण न्यायालय आम्हाला बी न्याय देणार आहे मग सही तर करावं लागेल तरच कोर्टात जाता येईल नाही सही करायला कोर्टात जायचं मी पटकून केली आणि एक मराठीत होतं आणि एक इंग्लिश मध्ये होत मग मी वाचलंच नाही ना कोर्टाच म्हणा टाकली सही करून आणि मग मला त्यांनी कोर्टाचं नाव खाली सही नेली त्यांनी काय समजून त्याला फोन कागद होता बोलले इकडे ओपोशनला बसा आणि तिकडे ओपोशनला बसा मी आज आज महिन्याला बसणार का फोटो करतो का आणि त्याला बोलतो आता डीसी डीसीपी साहेब म्हणले मी करतो काय मी त्याला काय ते खोटं नका करून मी त्याच्यावर सही करतो ना तुम्ही म्हणता त्याच्यावर बी करतो मग फोटो अर काय तरी होत त्याच छान आहे काहीतरी पोलीस एक... होता का कोण होता मला काय माहितीमंडळ भेटायला शिष्टमंडळ भेटायला मी आता पण सही चुकून दिली नाही त्याने पहिले झोपेचा नादात सही घेतली मायकून थांबतो बे तो मय बी भेट होईल तो सही बी लिहिली तरी मी आजच मैदानातच बसणार आहे हा पण तू ऐकत असला टी तू फसवणूक करू असली फोटी आ, तो माझ्या कोण गोड बोलून गोड बोलून म्हणजे मी बी काय बारीक पोरग नाहीये पण ते मी होत आता इकडे स्वभावाला उशीर झाला म्हणलं गरबडीतून मी म्हणलं बाबा हे काय ते म्हणजे कोर्टाचा विषय म्हणलं कोर्टाचा सन्मान करतो आपण कारण आम्हाला कोर्टाचा कोर्टा न्यायाधीन केलीच त्याच्यावर पण त्यांनी एक मराठीत लिहिलं होतं एक इंग्लिश मध्ये होत मी वाचलंच नाही दिला बारा सण टाकलं तरी बी काल एवढं म्हणलं माया नावाने कस काय ते म्हणतो नऊ जण आहेत म्हणलं मग त्यांची सही ते म्हणलं मेन तुम्ही झेट करा काय नाही एवढा विषय कोर्टाचा विषय ते कोर्टाचा म्हणल्यावर मी म्हणलं कपा कपले मी दना दानात निघून गेलो म्हणजे आता आता त्यामुळे हे रस्ते बदलतायचे वाचून वाचून दाखवते ते काय मला मी काय वाच म्हणून त्याला मला वाटलं ते क्वर्टाचं काय त्याला वाचायचं कोर्टाचं म्हणल्यावर काय करायला पाहिजे काय मार्ग असला सांगा मी ते बराबर करतो त्याने मला फैसेला मी त्याला फैसेणार कधी येणार आहेत का कधी काय माहिती येते ये ना काय काय मी आज माझ्याला जाणार आहे स्पष्ट मग त्याच्यावर आपल्याला प्रश्न नव्हतो मी विनंती केली मी विनंती केली मी विनंती केली मी विनंती केली मुख्यमंत्री शिंदे साहेबाला आजी दादांना आणि फडणवीस साहेबाला की तुम्ही सगळे या तुम्हीच तोडगा काढा तुम्ही मालकेत नाही काढत मी आझाद माझ्याला चाललो या विषयावर आता चर्चा नको धन्यवाद चला मग नरड दुखा झोप आली चला मला रस्ते माहित नाहीत ना ते आयोजक आणि ते बसतील ते काय दोघं ठरवते त्या पद्धतीने जाऊ